सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये परत एकदा. चिखलात यार माझी चप्पल फसती आहे यार चिखलात. गाईज, तुमची समताश पण पानसट व्लॉगर आहे. आणि हे झाड तुम्ही बघू शकता, मधातच कसं झालेलं आहे. ओ my God.
परी म्हणलं मी तुला, परी.
म्हणजे काडी टेकवत टेकवत चालते होती यार. मला कुत्र्यांची लय भीती वाटती. बावळट. फायनली मंदिर आलं. आपले विठ्ठल रुक्मिणी किती छान दिसत आहेत.
With smile.
तर आमचं शूट एकदम मस्त झालेलं आहे. मम्मी इकडे पटकन.
चपला वाहते मी तुमच्या.
तो लात मारन तुला घोडा.
म्हणून पाहून पाहून गेलो तू.
खूप संघर्षानंतर आम्ही आलो आता जेवायला. ना सारा जाता काय बाई. आणि तुमच्या मित्रांना पण पाठवा. बाय. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये परत एकदा. आणि आज आम्ही आलेलो आहे शूटला. बघा समतावश. ओ my God, माझ्या मम्मीला एवढंच टेन्शन राहतं की मी पडले नाही पाहिजे. आणि गाईज, आम्ही आलेलो आहे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराकडं. पण रस्ता तुम्ही बघू शकता, रस्ता कसा आहे. आणि गाईज, ही बघा छोटीशी नदी. नदी नाही येते यार, पूर्ण घाण पाणी आहे.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना ग अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपली.
हाय हाय, इतना सुकून.
आणि आम्हाला खूप दूर पायी पायी चालत जायचं आहे. चिखलात यार माझी चप्पल फसती आहे यार चिखलात. मम्मी कुठं घेऊन आली तू? पण जाऊ द्या, आम्ही देवाचं काम आहे, देवाकडे जाणार आहे. आणि काही ही सगळी शूटची आयडिया माझ्या मम्मीची आहे. आणि समताचा व्लॉग काढणं चालू आहे, मी तुम्हाला दाखवते.
मी कॅमेरा कसा पकडलेला आहे मलाच नाही कळत.
ओके, सो चालते मम्मी यार. मम्मीचं म्हणणं आहे फास्ट फास्ट चला. आणि इतकी चप्पल फसती आहे ना गारामध्ये, काय सांगू तुम्हाला. पण इथं वातावरण इतकं छान आहे.
तुम्ही पडली नाही पाहिजे. ओ व्लॉगर.
ए, तुझा व्लॉग माझ्या व्लॉगमध्ये घुसतोय ग. तुझा पूर्ण व्हॉइस ओव्हर माझ्या ह्याच्यात येतोय.
सो गाईज, मी तुम्हाला आज दाखवते आम्ही फोटो क्लिक कसे करतो आणि सगळं दाखवणार तुम्हाला. ओके, सो व्लॉग पूर्ण बघत राहा, don't skip. Okay, bye.
A few moments later.
So guys, मी पूर्ण 5 मिनटापासून चालते पायी पायी आणि मंदिराचा रस्ता अजून पण आलेला नाही आहे. हो माय गॉड, माहीत नाही मला अजून किती दूर आहे.
हे खूप सारे शेती करणारे लोक सुद्धा आहे, ब्लॉगिंग काढणारी मृणाल सुद्धा आहे, पानसट ब्लॉगर.
जली ना तेरी भी जली ना.
काय बोलशील का?
गाईज, तुमची समताश पण पानसट ब्लॉगर आहे.
हा, माझे ब्लॉगिंग बघून लोक इतके हसतात ना.
अच्छा, हमको सिखा रिया है.
बघ आंबा.
हंबा, आम्ही गायला हंबा म्हणतो.
आणि हे झाड तुम्ही बघू शकता, मधातच कसं झालेलं आहे. ओ my God. Okay, मला चालायचं खूप जिवार येत आहे आज. बोलली.
पुढे लय घाणे म्हटलं, बंद कर सगळं. परी म्हणलं मी तुला, परी.
ओ my God, खूप घाण आहे, खरं खूप घाण आहे यार. तर आपण फायनली मंदिराजवळ आलेलो आहे. मला चाललंच नाही जाते यार. आणि ही म्हातारी बघा कशी चालतीये, म्हणजे काडी टेकवत टेकवत चालतीये ती यार.
मागून पाय पडला. कुत्रा कुत्रा.
ओ शिट. हो,
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
मला कुत्र्यांची लय भीती वाटती. ए मम्मी, थांब ना यार, कुत्रा असेल तो. बावळट काय असते हे? तेच कुत्रं तुझ्याजवळ असतं, तू घाबरलीच असती.
मी नाही घाबरत कुत्र्यांना, मला प्रेम आहे कुत्र्यांवर.
म्हातारी काठी टेकव टेकव चालू लागली.
बाकी मी सांडले नाही पाहिजे.
पण हे खूप फसतंय ना यार इथं. आणि त्याच्या शेताने चालतोय आपण.
आल्यावर का पळत पळत कुत्र.
बावळट. गाईज, फायनली मंदिर आलं. आणि बघा गाईज, आपले विठ्ठल रुक्मिणी किती छान दिसत आहेत.
दर्शन घ्या.
तर गाईज, जसं की आम्ही आलेलो होतो विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात शूट करण्यासाठी, तर आमचं शूट एकदम मस्त झालेलं आहे आणि तुम्ही पण पाया पडून घ्या. आणि इकडं आमच्या मॅडमचं काय चालू आहे? फोटोशूट.
व्हिडिओ शूटिंग करते.
ओके, तर गाईज, तुम्ही पण पाया पडून घ्या. आणि गाईज, तुम्ही खाली बघू शकता ही आपली समता असे.
माझे कपडे माझे
समता, ए समता, समता इकडे आहे ग. मम्मी इकडे पटकन. समू बघ.
ऐ घाबरू नको ग. ही समू खाली ती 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 समू.
तू डोक्यात फरक आहे का ग? आउट सारखे नको घाबरले ना मूर्ख.
आहा आहा, काय झालं काय झालं काय झालं?
बावळट. सरक पुढं सरक. कुठे काय झालं?
पचका झाला आपला.
काही पचका नाही झाला माझा.
मी चालले शिव मंदिर मध्ये. बाय.
आणि गाईज, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की जसं बाकीच्या मुलींचे मेकअप एखाद्या मेकअप आर्टिस्ट करतात आणि त्या शूट्स करतात त्याच्यावर, तर आमची मेकअप आर्टिस्ट पण ही आहे आणि आमची कॅमेरामॅन पण ही आहे, आमची मम्मी. ओके गाईज, आमची मम्मी बघा आमच्या चपला घेऊन येते. तू काय करते?
मंदिरात चालले.
काय मम्मी?
चपला वाहते मी तुमच्या. चल लवकर.
ओके. तर गाईज, आम्ही आता चाललोय पुढं पाण्याकडं.
मृणाल तुमच्यासोबत माझी किती फजिती होती.
ओके.
एक तर बरं नाही मला. सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी, मी आयडिया तुझीच होती शूटची. ओके, तुला तुझ्या याच्यासाठी मॉडेलची पण गरज नाही आहे माहिती का?
Oh my God, oh my God, thank you.
तुझ्याकडे दोन दोन model आहे. कोणाचा तो लात मारन तुला घोडा, माहिती का बाई? मम्मी इतका गॉगल बिगल लावून का बरं मटकतीये?
बाळा
फोटो काढायचे का तुझे?
ना,
गाईज, इकडं मोर पण आहे.
पण आता सध्या तो दिसणार नाही बरं का.
हो, मला मला पाहून अजून येईल मम्मी तो.
मृणालला पाहून पळून गेला तो. हा
काय ते कसं करून टाकलं तू लुगडं?
ते चालता येत नाही तिला,
बावळट.
चालता येत नाही तिला.
ओके गाईज, मी खूप थकले आता. असं वाटतं कोणीतरी पिझ्झा बर्गर आणून दिला पाहिजे इथं.
हा ना, भूक लागली?
हां मम्मी, खूप भूक लागली मला.
सिरियसली?
जेवून आले होते मी घरून. हां गाईज, आता आहे पाणी.
झोमॅटो करू का बाळा? 2-3 वर्षांनी चालू मी.
आम्ही आलो आहे आता आमच्या लोकेशनवर परत. हो गाईज, इथं कुत्रा आलाय आणि त्याच्या मित्राला पण घेऊन आलाय, बट मला खूप भीती वाटते कुत्र्यांची. बापरे भाऊ. गाईज, हे दोघं मित्र आहे आणि माझी मम्मी बघा किती दूर चालत गेली आहे. ओके, मला पण फास्ट फास्ट चालावं लागेल आता. केस पाण्यात पाय टाकू शकतो का आपण? का बर पाण्या मग इथंच बसतंय, इथंच बसणं आहे का?
इथं टाकू शकतो ना व्हिडिओ करायला. पाणी पाणी पाणी. हे संपते, हे संपते. आयफोन घेतला काय? हे सगळं शक्य झालं फक्त
Z7 गेममुळे.
पैसा ही पैसा होगा.
तर गाईज, आता आम्ही चाललोय घरी आणि हिने मला उचललं होतं असं पाठीवर मागे उचलतात असं.
इन्स्टाला पोस्ट नक्की बघा आमच्या.
पोस्ट नाही, नाही पोस्ट नाही टाकणार. पोस्ट इतकी चांगली नाही आलेली ती.
मी टाकलं ना, मी भारी आलेली ना त्याच्यात.
स्टोरी ठेवाल मी. तू कशी बावळट बावळट आहे, खूप बावळट आहे ही. आणि आता आम्ही चाललोय घरी. मम्मी यार काहीतरी खावणार असताना. हां चल, काय खायचं?
हा त्याला काहीतरी खाल्लेच लागली बाबा.
खाऊ घालते मला आता जेवण करून मग जाऊ.
वातावरण बघू शकतो, किती छान आहे.
मेरे पास भी फोन पे है.
गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा.
बाईला सोसना ट्रेंडिंग गाणं आहे ना ते.
माझ्या चप्पलमध्ये दगड झाले.
माझ्या पण चपलीत गेले.
एक गाडी गार बनवली
असं आवडते.
काही खूप थकले मी आज, खूप थकले.
पण मी खायला जाते कुठे तरी काहीतरी छान होते.
आता मी तुम्हाला डायरेक्ट गाडीत बसल्यावर व्लॉग दाखवाल, कारण की मी खूप थकलेलं आहे आणि माझ्यात फोन पकडून बोलायची कत्तई कॅपॅसिटी नाही आहे. ओके, बघा मी किती वरती चढते. पूर्ण टेकूड आहे यार इथं. आपण असं सरळ जाऊ आता. हां, असंच सरळ जाऊ आपण आता.
सरळ जायचं ना.
आपला झेंडा राहिला तिथं.
आणला आणला आणला.
आणला
नाही तो मी फोटो काढून देते.
नाही, नको नको, चला.
दोन चार काढून देते ना.
खूप संघर्षानंतर आम्ही आलो आता जेवायला. खूप भूक लागलेली आहे. मम्मी ऑर्डर करूया लवकर काहीतरी. भूक पण आली आहे. काय व्हिडिओ काढते माझा?
तुझा ब्लॉगिंग खरंच खूप स्ट्रगल करून आम्ही
आता बोल, आता बोल.
पोहोचलेलो आहे.
आवाज नाही का? ओके गाईज, तुम्हाला दाखवते ती काय काय ऑर्डर करते. आता माझी मम्मी बघते. तर गाईज, आपलं स्टार्टर आलेलं आहे आता. आणि समता खूप खाणार मी.
ते
अरे माझ्या समोरचं नको घेऊ ना. प्लेट इथलं संपलं मी मम्मी तिच्या. बाप बाप बाप,
तुला खायला मना केलं तिने?
इतना सारा जाता काय भाई?
तुला खायला मना केलं होतं का तिने?
ए यार मम्मी, अरे हा मम्मीच्या लाडक्या पुरीला बोलले ना मी.
दिला विचार.
दुनिया का नारा लगे रहो मंजिल का इशारा.
अरे 2 मिनिटं.
माझ्या फोनची चार्जिंग संपली होती, तर मी मल्ल टेक घेऊ शकले नाही. बट आम्ही बिल करून आता घरी जायला निघलोय. ओके, तर मी डायरेक्ट तुम्हाला घरी गेल्यावर भेटते आता.
मूर्ख. गाईज, आम्ही आलो घरी आता. हे भूत बघा आणि मी पण भूत झालेले आहे. आणि आम्ही गेलो होतो संध्याकाळचं, तर एकदम रात्र झालेली आहे. सो आता मी तुम्हाला डायरेक्ट चेंज करून भेटणार. Okay, bye bye. Guys, इथंच होत आहे आपल्या व्लॉगची एंडिंग. आणि तुम्हाला जर मज्जा आली असेल व्लॉग बघून तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रांना पण पाठवा. बाय.